आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार देऊळगाव राजा तालुक्यातील बायगाव बुद्रुक येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खंडोबा महाराज यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी या यात्रेच्या खंडोबा महाराजांच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त दर्शनासाठी येत आहेत. यावेळी दैनिक विदर्भ सत्यजितचे मुख्य संपादक व दैनिक साई संध्याचे संपादक उद्धव फंगाळ तसेच मयूर बोरकर यांचा दैनिक विदर्भ सत्यजित व साई संध्याचे सहसंपादक सरपंच दिलीप वनवे साहेब व गावकऱ्यांनी सत्कार केला. यावेळी अंढेरा पोलीस स्टेशनचे वाघ साहेब उपस्थित होते. या यात्रेचे आयोजन खंडोबा संस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, बायगाव बुद्रुकचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व संदीप वनवे शिक्षक व सरपंच दिलीप वनवे, सर्व गावकरी यांनी केलं होतं.
झाले ना, मी एक दिवा नव्हता ठेवला ना. वहिनी तर साडे दिवे झाले, तर तुमच्या पायाखाली एक दिवा बी नव्हता ठेवला ना, पूर्ण दिवे बाहेर टाकले. अरे हे देवाचा प्रसाद पाहिजे जातो आणि तुम्हाला जाता म्हणून राहिले ना.
कैलास वाघ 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 साहेब यांचं स्वागत करतील.
त्याला तुझा काय आधार ग ताई, सांग त्याला काय आधार.
आरकाशी म्हणलं
या ठिकाणी श्री क्षेत्र खंडोबा महाराज या संस्थानाच्या जीर्णोद्धाराचं काम प्रगतपथावर सुरू आहे.
अभय सरली प्रीती सरले नाते, अव पाहुणे खेळत सरला सारा, हो खेळत सरला सारा.
संस्थान सर्वतोपरी आपल्या सहकार्याची अपेक्षा या ठिकाणी ठेवत आहे. आपल्याला शक्य तेवढी आर्थिक मदत आपण या संस्थानाच्या जीर्णोद्धारासाठी करू शकता, अशी विनंती आपल्याला या संस्थांच्या पदाधिकारी लागली.
अरे पाखरा तू पाय
हर्षल, त्या बाजूला घे, तिकडे पलीकडे गाड्या घ्या. तिथे गाड्या नाही ठेवायच्या, तिथे पंगत बसवायची. पलीकडे.
हा मनाचा हा भंडार तुला, मनाचा हा भंडार तुला दे रे देवा मला, किती विनू तुला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे.
बंडूची गाडी वरती न्या या पहा.
अरे पुण्याजवळ तुझं जेजुरी गाव आहे,
पलीकडे तिकडे लावायची बद्री भाऊ गाडी, इथे पंगत बसणार आहे.
हे पुण्याजवळ तुझं जेजुरी गाव आहे,
बद्री भाऊ नागडे तिथे पंगत बसणार आहे, तिथे लावूच नका गाड्या.
हे जेजुरी गाव तेथे तुझे राऊळ, हे जेजुरी गाव तेथे तुझे राऊळ. अरे तुझ्या पायाची धूळ आमच्या कंपनी लागू दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे,
टँकर जवळ ज्या गाड्या उभ्या आहेत त्यांना वारंवार विनंती करतोय की त्यांनी त्या गाड्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत.
एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. अरे पुण्याजवळ गावात आहे देव मल्हारा, हे जेजुरी गावात आहे देव मल्हारा. अरे तुझ्या नावाचा लंगर एकदा एकदा तोडू दे, तुझ्या नावाचा लंगर देवा एकदा तोडू दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. अरे मानाचा हा भंडार तुला दे रे देवा मला, किती विनू तुला. दर्शन दे, दर्शन दे, दर्शन, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, दर्शन, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन. अरे कशाले जाता जेजुरीला, देव मल्हारे तुमच्या घरी आला.
तुम्ही कशाले जाता जेजुरीला, देव मल्हारे तुमच्या घरी आला. तुम्ही कशाले जाता जेजुरीला, देव मल्हारे तुमच्या घरी आला. तुम्ही कशाले जाता जेजुरीला, देव मल्हारे तुमच्या घरी आला.